नमस्कार लातूरकर, लातूर यूट्यूब चॅनल प्रॉपर्टीमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये निकी हॉटेलपासून अगदी जवळ असलेला निकी बारच्या हॉटेलच्या पाठीमागे सुंदर अशा लोकेशनमध्ये 2 BHK row house विक्रीस घेऊन मित्रांनो पाहू शकता. अगदी संगीत महाविद्यालयापासून जवळ असलेला सुंदर असा दोन मजली रो हाऊस विक्रीस घेऊन मित्रांनो पाहू शकता. ओनरने किंमत 65 लाख रुपये सांगण्यात आलं आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आले. मित्रांनो, Latur property YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी. चला तर मित्रांनो, पाहू शकता समोरील जो प्रॉपर्टी आहे पाहू शकता, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असे दोन 2 BHK विक्रीस घेऊन मित्रांनो पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. हॉल पार्किंग स्पेस तुम्ही पाहू शकता, सेपरेट बोर आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला सुंदर असा 2 BHK विक्रीस घेऊन मित्रांनो, नवीन कंस्ट्रक्शन आहे. चला तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. आता आपण two wheeler, four wheeler parking तुम्ही पाहिले, सेपरेट बोर आहे, पाण्याचे बोर आहे. चला आपण आता आत जाऊया. हॉल तुम्ही पाहू शकता व सुंदर असे टाईल्स पण करण्यात आलेले मित्रांनो पाहू शकता. चला आपण आता अगदी हॉलमध्ये आलो आहोत. बाहेरून पायऱ्या देण्यात आलेले मित्रांनो पाहू शकता. हॉल आहे, सुंदर असा हॉल आहे. 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा 2 BHK row house आहे मित्रांनो पाहू शकता. फुल व्हेंटिलेशन असलेला हा सुंदर असा 2 BHK row house आहे मित्रांनो पाहू शकता. 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेला सातपाणी आणि सँक्शन लेआउट प्रॉपर्टी आहे मित्रांनो. बांधकाम प्रमाणे SBIचे लोन 100% होऊ शकतो मित्रांनो पाहू शकता. चला आपण आता पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेला किचन रूम पाहू शकता. एल टाईपचे किचन आहे. किचनवरती नेंडल तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले मित्रांनो पाहू शकता. एल टाईपचे किचन आहे व भांडे ठेवण्यासाठी कपाटे आणि नेंटल पण देण्यात आलं आहे मित्रांनो पाहू शकता. अगदी या बाजूला दोन्ही भांड्यासाठी तुम्ही सोडण्यात आलेला स्पेस आहे पाहू शकता. पूर्ण चारही बाजूने एंट्रन्स सोडण्यात आलेला हा परिसर आहे मित्रांनो पाहू शकता. सुंदर असा 2 BHK row house आहे. अगदी या बाजूला सेपरेट इंडियन टॉयलेट बाथरूम आणि आहे पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधू शकता मित्रांनो. लातूरमध्ये आम्ही घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. चला तर हा एक बेडरूम आहे. हा एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असा बेडरूम आहे. ह्या बेडरूममध्ये पण कपाट आणि लेंटल पण देण्यात आलेलं आहे. चला आपण अगदी बाहेरून पायऱ्या आहेत. अगदी वरती तुम्ही भाडेकरू पण ठेवू शकता. वरती एक बेडरूम आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे.
या 2BHK समोर अगदी हा एक थोडासा फेस सोडण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.